Chandrashekhar Dattatray Shende Saraf and sons घेऊन आले आहे लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये दहा टक्क्यापर्यंत सूट. ऑफर चार जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने एच यू आय डी हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता बातमी आहे आशा सेविकांच्या निदर्शनासंदर्भातली. येवल्यामध्ये आशा सेविकांनी निदर्शनं केली असून एक रुपयाचा कडीपत्ता सरकार झाले बेपत्ता अशी विचित्र घोषणा या आशा कार्यकर्त्यांनी दिली आहे. दिनांक सतरा जानेवारी बुधवार रोजी येवला पंचायत समिती कार्यालय व येवला तहसील कार्यालय या ठिकाणी आशा सेविका व गटप्रवर्तक कार्यकर्त्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत दोन्ही कार्यालयांना निवेदन दिलं आहे. कोरोना काळातील थकीत मानधन तसेच मागील संपादरम्यान केलेल्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी शासन आदेश न काढल्यामुळं दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून ऑनलाईन कामांवर बहिष्कार घालण्यात आला असून दिनांक बारा जानेवारीपासून बेमुदत संप सुरू करण्यात आला आहे. या मागण्यांची तात्काळ दखल घ्यावी याकरता आशा सेविका व गट प्रवर्तक यांनी यांनी काळ्या साड्या घालून सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. तसेच आशा कार्यकर्ता व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करावी अशी मागणी देखील या प्रसंगी करण्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
एक रुपयाचा कडीपत्ता. बोल बरी बाईना. एक रुपयाचा कडीपत्ता. एक रुपयाचा कडीपत्ता. एक रुपयाचा कडीपत्ता. अरे ह्या सरकारचं करायचं काय? अरे ह्या सरकारचं करायचं काय?
कबूल केलं. तसेच दोन हजार रुपये भाऊबीज देण्याचे कबूल केले. तरीही आज अद्यापपर्यंत दीड महिन्याचा कालावधी उलटून गेला, तरीही शासनाने आम्हाला फक्त क- कबूल केलं, फक्त आश्वासनावर ठेवलं. आमचा कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय काढलेला नाही. म्हणून आम्ही दिनांक बारा जानेवारीपासून बेमुदत संपावर जात आहोत. तरी आज आम्ही सर्वजण अ, काळी साडी घालून शासनाचा अ, कामकाजाचा निषेध करत आहोत. अ, आमचा जर जी आर आज नाही काढण्यात आला, या पुढचं आंदोलन आम्ही तीव्र तीव्र करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शक्यतो आम्ही साखळी उपोषणालाही बसण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी शासनाने आमचा दिला दिलेला जी आरचा लवकरात लवकर विचार करण्यात यावा, एवढा शासनाला नम्र विनंती.
यांचं अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबरपासून संपावर होतो आणि आता एकोणतीस बा अकरा पा सॉरी एकोणतीस बारा ते दोन ह बारा एक दोन हजार ते चोवीसपर्यंत ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे आणि बारा एक दोन हजार चोवीसपासनं आम्ही पूर्ण आशा आणि गटप्रवर्तक संपावर आहोत. जोपर्यंत शासन आमचा कोणताही शासन निर्णय देत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन हे तीव्र प्रकारे करणार आहोत. घालून पूर्णतः आम्ही शासनाचा नि निषेध करत आहोत.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.